जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी आज आमच्या शाळेमध्ये हळदी कुंकू आणि आनंद नगरीचं आयोजन केलेलं आहे. अ, या ठिकाणी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी येऊन आमच्या या कार्यक्रमाच्या फलकाचं अनावरण करावं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे अ, पदार्थ या ठिकाणी आनंदनगरीसाठी घेऊन आलेले आहेत. आपण अ, याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जो कार्यक्रम ठेवलेला आहे हळदी कुंकवाचा तो अगोदर करून घेऊया. मी सर्व महिलांना विनंती करते की त्यांनी त्या ठिकाणी चटईवर जाऊन आसनस्थ व्हावं.
हमारो कर ना, हमारो करते गोडी करून या हमारो कर.
तारा आई कोणती कनार हाकार सुनी आई कोण लुटको हाकार
लार जागा भेटली एवढ्या पैसे पण.
बाहेर उन्हातच बसवलं.
काय डोकरी लार आहे काय रे हानका केसचे
पण या मुलांमुळे थोडं आणखी गेटअप येते ना मध्ये मध्ये बसवण्यापेक्षा.
मॅडम पोच तर नाही कोणा पोच तर देईन जार तिथून ब्लॉक कुबळ को आपण.
काय मानस त्याचं असते नाकावर उतरते पुन्हा.
तर व्हायरल करू युट्यूब.
ते उपयोगाला होते ना आता एरवी काही दुसरा देईपर्यंत.
नंगा वंगारी की मॅडम माय मॅडम दिल त्यो असं म्हणायचं.
खतरा कुंकू लगाडोचा बस कोणी.
ए बेसनी होतच रे गचप.
सचिन भाऊ.
लेट आवीस काय तू दारू आडून करू. ब्लॉग बनायचं पण दो लवकर. ए वो आप का तू.
मॅम, शाळेचा पिलू आलाय.
पाहुणे आलते वाटतं ना. आता काय करू, उभं राहून एक फोटो घेऊ सगळ्यांचा का बस. तू काय आणलं पिल्लू?
चक्की.
चिक्की विकल्या गेली का तुझी चिक्की? कितीला दिली बाळा?
पाच पाच हा.
पाचला. बर, आतापर्यंत जमा किती झाले तुझे पैसे?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. दीपक, तू काय आणलं बाळा? खोबऱ्याची वडी. कितीला कितीला दिली बघा?
खोबऱ्याची उडी. पाचला.
पाचला किती?
एक.
पाच रुपयाला एक. आतापर्यंत किती विकल्या गेल्या बाळा तुझ्या?
वीस रुपये.
तीस रुपये झाले. बर. प्रदीप, प्रदीपने आणली आहे खट्टी मिठी पाणीपुरी. कितीला दिली बाळा तू?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला प्लेट. एका प्लेटमध्ये किती दिल्या?
पाच.
पाच दिल्या का? छान. राज,
हा.
तू काय आणलं बाळा?
समोसा.
समोसा. कितीला दिला समोसा?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला. आतापर्यंत किती गेले तुझे समोसे?
अं, दोन.
दोन समोसे गेले. या बॉक्समध्ये काय आणलंय?
लाडू.
लाडू, बुंदीचे लाडू. छान छान छान.
एक गेला
शिवम, शिवमने आणलाय आमच्या केक. बघू दे बाळा तुझा केक. कितीला दिला बघा? कितीला दिला एक?
पाच रुपयाला.
पाच रुपयाला एक. छान, मस्त. विकले गेले का तुझे? बघू दे किती रुपये गल्ला झाला तुझा आता. वीस रुपये. छान. यशराज, यशराजने काय बनवलंय? खमंग पोहे. मस्त. कितीला दिले?
दहाला दोन, अं, पाचला एक.
दहाला दोन, पाचला एक. आतापर्यंत किती गेले बघा?
एक.
एक गेले. छान. बघा मस्तपैकी मुलं देखील आस्वाद घ्यायलेत याचा. अनुश्री, तू काय बनवलं बाळा?
गुलाब.
गुलाबजामुन. बघू दे तुझे गुलाबजामुन कुठे आहेत. बरं, म्हणजे आम्ही येईपर्यंत तुझा स्टॉल संपला देखील. तू काय बनवलं बाळा?
मी भेळ.
भेळ भेळ का नाही भेळ
भेळ आणि कुरकुरीत भजे. बघा मस्त, एकदम छान. कितीला दिले तू?
दहा रुपयाला.
भेळ दहाला आणि भजे दहाला प्लेट.
दहाला.
व्हेरी गुड, छान. कितीचा गल्ला झाला आतापर्यंत तुझा?
साठ.
सत्तर सत्तर.
सत्तर सत्तर.
सत्तर.
काय मॅडम ते भेळ लई चांगलं झालं.
मस्त. कशी झाली भेळ?
चांगली मॅडम,
मस्त. तुम्ही काय काय खाल्लं?
भजी.
छान. तू काय आणलं बघा? शाही बालुशाही. कितीला दिली बघा?
दहाला.
दहाला. तुझ्या किती गेले आतापर्यंत?
दहा रुपये.
दहा रुपये, म्हणजे एक भेळ गेली.
एक एक गेली कर का नाही.
हा, तू काय आणलं बघा? सोनपापडी. उघड बघा तुझी, बघू दे कितीला दिली तू?
पाचला.
पाचला एक. छान, मस्त. तू काय आणलं?
चिवडा. चिवडा.
चिवडा. कितीला दिला बाळा चिवडा?
दहाला.
दहाला. छान. अरे बापरे, यांनी तर सगळा स्टॉलच आणलाय. रामेश्वर, तू तर भरपूर काही काही आणलं. तुझा किती गल्ला झाला आतापर्यंत? बोला. छान, मस्त. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता गावातल्या ज्या काही महिला आलेल्या होत्या त्या देखील या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. यानंतर आपण घेणार आहोत महिलांची संगीत खुर्ची. संगीत खुर्ची सुरुवात करण्यापूर्वी आपण घेऊया उखाणे. अं, ताई.
चांदीची चैन, घुंगराची लाईन, वसंतचं नाव घेती परदीपची बहीण.
छान.
आंबा गोड, सफरचंद गोड, द्राक्ष गोड, संतोष काय अमृत.
काय थांबा, परत घ्या.
आल्या आल्या घरात तिळगुळची परात, वसंत असले दारात तर जाऊ कशी घरात.
छान. हा,
मग खायलू याडी. चवळी अंगात गुलाबी भांगात, ले कोणाची माय बापाची सून कोणाची ससराची राणी कोणाची शेनाताची बहीण कोणाची दत्ताची.
छान.
डागुराचं फुल
उमऱ्याचं पीठ ताकाची वडील नाकाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासऱ्याची, नाव घेती आहे भीमरावची लेक, नाव घेती चैन सुरेशची बहीण. तेल तेलाचं रुखवत केलं, रुखवत गेलं पाटलाच्या घरी. पाटील म्हणते नाव घे पोरी, नाव काय सुखाचं, हळदी कुकाचं. हळदी कुकानं भरली तर लव बसलं समायला, तर नाव घेते तीनशे साठ.
छान.
सारखी माया जगात नसते कुणाला, अंकुशरावाचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
छान.
बारीक अनिलचं नाव घेते सुनीलची बहीण.
छान. इकडे इकडे ताई, ताई इकडे ताई. आजी आजी गेल्या. हा चला. हा ती खुर्चीच नाहीये. हा चला. हम्म नाही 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 मॅडम नाही, मॅडम नाही. हा बसा. टाळ्या वाजवा रे. बघा आपल्याला या ठिकाणी संगीत खुर्चीमध्ये पहिले आलेले आहेत. ताई तुमचं नाव सांगा.
आशा आशा
आशा ताई. आणि दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहेत मीरा राठोड ताई.
मीरा राठोड.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचंय.
आजीला येत नाही? आजी, तुम्हाला येत नाही?